कसं असतं, लोकांना काय वाटतं, आपल्या आयुष्यामध्ये सारखं सुख येतंय म्हणजे देव आपल्याला प्राप्त आहे. पण कसं असतं, जसं एखादी आई अंगणात तिची मुलं खेळत आहेत, मुलांची भांडणं झाली म्हणून स्वतःच्या मुलाला आत येऊन मारते, ती आई असते ती दुसऱ्यांना मारेल का? त्याने ते सुख देऊन टाकेल, पण स्वतःच्या मुलाला मारेल, कारण तू चांगल्या वळणावर जा. तसंच आपला देव आहे, जो त्याला तो तो देव जो त्याच्या भक्ताला स्वतःचा मानतो ना, त्या देवाच्या त्या भक्ताच्या आयुष्यात दुःख पण येतं आणि सुख पण येतं. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःख पण येत जास्त येते, सुख पण असते. मग पाहून घ्या तुमच्यावर देव देव प्रसन्न आहे की काय होते. तर आपल्या देव सांगताय, तुम्हाला जसं देवाने दिलंय ना आयुष्य तसं राहा, कारण आपल्या आयुष्याचे तीन पान असतात. पहिलं पान देवाने दिले जन्म, शेवटचं पान देवाने दिलंय मरण, आणि जे मधलं पान आहे ते देव म्हणतायत तू तुझ्या जीवनामध्ये जसे वेळ येते तशी तू माघार घे, जशी वेळ येते तसं तू पुढे चाल, कारण तुझं माझ्यासाठी एक पाऊल पुढे आलं ना तर मी तुझ्यासाठी दहा पाऊल पुढे यायला मागे पुढे पाहणार नाही. पहा, आपल्या आई वडील ज्यावेळी आपल्या आईला आपल्या वडिलांना दुःख होतं ते आपल्याला सांगत नाहीत, का तर माझ्या भावड्याला वाईट वाटेल, माझ्या ताईडीला वाईट वाटेल. अहो ते आई वडील तुमच्यासाठी काही नाही करत, त्या आई वडिलांनी तुमच्यासाठी जीवाचं रान केलं, त्या आई वडिलांना कधी विसरू नका. कारण त्या आई वडील ते आई वडील आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, या दोन्हीचं संगम म्हणजे आई, हे सर्वांना माहिती आहे. पण बाप, बाप म्हणजे कोण हो? बाप या शब्दाचा अर्थ कोणाला माहिती आहे का? बा म्हणजे आपली लेक एखाद आपल्या डोळ्यासमोर दोन सेकंदासाठी जरी दूर झाली ना तरी कावरा बावरा होऊन तिला शोधणारा तो बाप असतो. त्या बापाला कधी विसरायचं नाही. अहो नुसती वैतागवाडी आणि डोक्याला ताप म्हणू नका, आयुष्याचा अमृत पाजणाऱ्या बापाला शाप म्हणू नका. अहो त्याचा हात धरून लहानपणी खेळता बागडता आता म्हातारपण आलं म्हणून का विचारायला छळता? बापामुळेच आहोत आपण, सारा आपोआप म्हणू नका. आयुष्याचा अमृत पाजणाऱ्या बापाला शाप म्हणू नका. तो बाप तुमच्या लेकीसाठी त्या लेकीसाठी काही नाही ते करेल. अहो मुली काय करतात, ते चाळीस रुपयांची ओढणी घेऊन फिरण्यासाठी मुलींना लाज वाटते. अहो आपल्या बापाच्या मनात इतकं असतं, माझी मुलगी मोठी झाल्यावर हे करेल, माझी मोठी मुलगी झाल्यावर ते करेल. आज माझ्या माझ्यापेक्षा उच्च पदी असणारा अधिकारी आज जर मला मान खाली येऊन त्याचं ऐकून घ्यावं लागतंय ना, उद्या माझा मुलगा त्याला ऐकायला लावेल. त्या बापाच्या मनात ही इच्छा असते. त्या बापाला कधी विसरू नका. अहो तो बाप तुमच्यासाठी काही नाही करत. आईचा आईचा आईने जरी आपल्याला नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढून जन्म दिला असला ना तरी बाप बापाचं लेकीच म्हणजे काळीज असते.
ज्यावेळी आपला बाप आपल्या आयुष्यातून सोडून जातो, ज्यावेळी आपली आई आपल्या आयुष्यातून सोडून जाते ना, त्यावेळी आपल्याला आपल्या आई वडिलांची खरी किंमत कळते. ज्याला आई नाही ना त्याला आईच्या कष्टाची किंमत विचारा, ज्याला बाप नाही ना त्याला बापाची किंमत विचारा, ज्याला दोघी नाहीत ना त्याला दोघांची किंमत विचारा. कारण त्यांच्या मुखातून जो शब्द उद्गारतील ना ते खरे शब्द असतील, ते खरी आई बापाची ओढ असेल. कारण आपल्या आईना आपल्या मुलांना एवढं जरी म्हणलं ना तरी तिला असं वाटतं माझं जीवन सार्थकी लागलं. त्रास देणार नाही गाई तुला, त्रास देणार नाही गाई तुला, हान तू मार तू मी तुझा लाडका, हान तू मार तू मी तुझा लाडका, आई चेहरा तुझा विठ्ठला सारखा, आई चेहरा तुझा विठ्ठला सारखा, आई चेहरा तुझा विठ्ठला सारखा, तुझ्या प्रेमात पडतो सारखा सारखा, तुझ्या प्रेमात पडतो सारखा सारखा, आई चेहरा तुझा विठ्ठला सारखा, आई चेहरा तुझा विठ्ठला सारखा, आई चेहरा तुझा विठ्ठला सारखा. ज्यावेळी आपण असं आपल्या आईला आपल्या वडिलांना म्हणतो ना त्यावेळेस त्यांचं आयुष्य सार्थकी लागतं. अहो ज्यांना आई नाही ना त्यांनी रुक्मिणीला आठवायचं, ज्याला बाप नाही ना त्यांनी त्या पांडुरंगाला आठवायचं. तुम्हाला तुमचे आई वडील मिळून जातील. कारण तुम्हाला आपल्याला असं वाटतं आई माझं किती लाड करते, आई माझी हवी ती हौस पूर्ण करते, पण बाबा मला सारखीच का असं करतात? अहो एक मुलगा होता, तिचे बाबा काय करायचे, त्याला सारखे म्हणायचे तू हे कर तू ते कर. साधी लाईट जरी सुरू असती ना तरी त्याचा बाप लगेच त्याला म्हणायचा, मग दादा भाऊड्या लाईट बंद कर, लाईट बिल किती. बाप मुख्याध्यापक असला तरी बरं का, बाप मुख्याध्यापक आहे, घरासमोरची कुंडी खाली पडली, बाप त्या मुलाला म्हणतो बावड्यात जा आणि ती कुंडी उचल. आपली रग त्या बेडवरून खाली जरी पडली ना तरी बाप म्हणतो जा तिची घडी घालून ठेव, बहीण असली तरी. त्या मुलाला असं वाटायचं काय माझे बाबा आहेत ते सगळ्या त्याच्या मुलीचीच लाड करतात, माझं काही लाड करत नाही, मला सारखी त्रास देतात, माझं छळ करतात. पण ज्यावेळेस तो मोठा होतो आणि एका नोकरीत नोकरीत कामाला जातो, गेल्यानंतर ज्यावेळेस तो त्या कंपनी समोर उभा राहतो, सायकली पडलेल्या असतात तिथल्या, जातो सगळ्या सायकली सायकली लाईनीत लावतो.
पुढे जातो, त्यांच्या कंपनी समोरील कुंडी ही खाली पडलेली असते, फुटलेली असते. तो जातो, ती कुंडी उचलतो, वर ठेवतो, माती पडलेली असते ती झाडून घेतो. पुढे जातो, त्या कंपनीचे जे पोर्च होता त्या पोर्चमधले लाईट सुरू होते. लाईट सुरू असल्या कारणानं मग तो तिथे जातो, लाईट बंद करतो, नीट आहे का. आणि ज्यावेळेस तो त्या रूममध्ये जातो जे त्याचा इंटरव्ह्यू होणार होता, तो आत जातो. ज्यावेळेस ते पर्यवेक्षक असतात जे त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला बसलेले असतात, ते म्हणतो उद्यापासून कामाला ये. कारण ते काय त्यांच्या मनात काय होतं, त्या कंपनीचा जो बॉस होता ना तो जरा वारकरी संप्रदायाचा होता. त्याच्या मनात काय असतं, हे कसे काम करू द्या पण यांच्या कंपनीवर प्रेम असलं पाहिजे. कंपनीतली कुठली कुठली ना कुठली गोष्ट, त्याच्या घरात कुठली गोष्ट असल्यासारखी त्यांनी काळजी घेतली पाहिजे. त्यांनी सी सी टी व्ही कॅमेरे लावले होते. जे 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 मुलं इंटरव्ह्यूला यायची, खूप हुशार मुलं, ते म्हणायचे नाही तुम्ही येऊ शकत नाही. हा मुलगा ते सगळे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात पाहत असतात. हा मुलगा सायकल नीट ठेवतो, कुंडी उचलतो, लाईट बंद करतो. का? तर त्याच्या ते कंपनीवर प्रेम असतो, त्याच्या घरागत प्रेम करत असतो. आणि तो म्हणतो, तो बॉस म्हणतो तू उद्यापासून कंपनीवर जॉईंट हो. घरी जातो, बाबांना म्हणतो बाबा बाबा आज तुमच्यामुळे मला नोकरी लागली. बाबा म्हणतात अरे असं का म्हणतो? तर त्यावेळी तो मुलगा त्याच्या वडिलांना म्हणतो, ओ मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस तुम्ही मला जे जे सा-, काम सांगायचा त्याचा मला राग यायचा, मला असं वाटायचं तुम्ही माझा छळ करताय, पण आज मला कळलं तुम्ही मला तसं का सांगत होता. त्यावेळी त्याला बापा त्याच्या बापाच्या कष्टाची किंमत त्याला कळली, त्याला तिथं जॉब लागला. त्यामुळं आपले आई वडील आपल्यासाठी जे काही करतात ना ते आपल्या हितातच असतं. त्यांच्यावर फक्त विश्वास ठेवा, त्यांच्या विश्वासाला तडा जाऊन देऊ नका. कारण ते दोनच व्यक्ती असे असतात की जे आपल्या आयुष्यात एकदाच मिळतात, पण ते आपल्यावर इतकं प्रेम करतात ते आपला कधीच विश्वासघात करू शकणार नाही. ते आई बाबा असतात. विठ्ठल विठ्ठल.